Aarambh YouTube वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहे चिंचपोकळी येथील सुहासिनी आर्ट्स येथे गणपती बघायला. चला तर मग पाहूया आपण गणपतीच्या.
सुनील पांचाळ बोलतोय गणसंकुलनमधून. आमच्याकडे पी ओ पी प्लस मातीच्या दोन्ही प्रकारच्या मूर्त्या असतात. साधारण एक फुटापासून ते दहा फुटापर्यंत मूर्त्या आपण रेडी करतो इकडे टोटल. आणि कलर काम, पेंटिंग सगळं आपण इथे स्वतःहून करतो, स्टार्ट टू एंड. आणि आपल्याला या लाईनमध्ये चौदा ते पंधरा वर्ष झालेली आहे. गणसंकुलनमध्ये आपला हा आठवा वर्ष आहे इकडे येऊन. आणि हे सगळे मूर्तिकार आहे आपले, सगळे कलाकार आहे आपल्याकडे टोटली काम करणारे. साधारण कॉस्टिंग हजार रुपयापासून ते पस्तीस हजारापर्यंत मूर्त्या अवेलेबल आहे आपल्याकडे, पी ओ पी प्लस माती दोन्हीही.
ह्या आमदार विठ्ठल चव्हाण स्मृती प्रतिष्ठानचा ट्रस्टी आहे आणि आमचं हे आमदार विठ्ठल चव्हाण स्मृती प्रतिष्ठान ह्याच्या माध्यमातून आम्ही हे गणसंकुल म्हणून आहे हे आम्ही दरवर्षी करतो. हे जवळजवळ हे आठवं वर्ष आहे आणि इथे आम्ही सर्व प्रकारच्या मूर्तिकारांना इथे आम्ही एक सोशल कॉजसाठी एक स्वस्त दरात आम्ही इथे त्यांना जागा उपलब्ध करून देतो. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या इथे मूर्ती मूर्त्या घडवल्या जातात. इथे काही छोट्याही मूर्त्या आहेत, इथे मोठ्याही मूर्त्या बनतात आणि ह्या मूर्त्या फक्त भारतात नाही तर भारताच्या बाहेर परदेशीही जातात. आता दोन दिवसापूर्वीच आमच्याकडे अमर आर्ट्स म्हणून आहे, त्यांच्या जवळजवळ पंचवीस एक मूर्त्या केनियाला गेल्या आणि तेरा मूर्त्या शिकागोला गेल्या. जे काय आम्ही हे जे करतो, आम्ही उपक्रम जो राबवतो त्याच्यातनं जे काय आमचं हे येतं ते आम्ही पूर्ण वर्षात आम्ही काही ना काहीतरी सोशल असे आम्ही काही ना काहीतरी विविध प्रकारचे कार्यक्रम करत असतो सोशल कॉजसाठी. मग त्यामध्ये मेडिकल कॅम्प झाल्या किंवा ट्रायबल कॅम्प झाल्या किंवा आम्ही गोरगरिबांसाठी काही ना काहीतरी काही ना ॲक्टिव्हिटीज करत असतो पूर्ण वर्षामध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही ह्या जे आमदार विठ्ठल चव्हाण स्मृती प्रतिष्ठान जी एन जी ओ आहे, जी जवळजवळ गेली अठ्ठावीस वर्ष या सर्व सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये कार्यरत आहे, तर त्यातलाही हा एक महत्त्वाचा भाग आहे.
वायकर. आपला कारखाना करी रोड स्टेशनच्या बाजूला गणसंकुलन म्हणून युनायटेड मिलमध्ये आहे. माझ्या कारखान्याचं नाव अमर आर्ट आहे. आत्ता आपण आजच चालू केलेला कारखाना आहे. माझ्याकडे प्लास्टर आणि पी ओ पीच्या मूर्त्या असतात, घरगुती मूर्त्या असतात. सरासर आपले म्हणजे स्पेशालिटी म्हणजे आपण डायमंड काम एकदम छान करतो आणि वरतून वस्त्रालय तुम्ही ही मूर्ती बघत असतात, वस्त्रालय फेटा वगैरे एकदम तयार मूर्त्या असणार आणि मूर्तीची किंमत साडेतीन हजारापासून ते पंधरा हजारापर्यंत.
नाव प्रणाली सागर पाटील. आमच्या कारखान्याचं नाव आहे सार्थक आर्ट. आमचा कारखाना करी रोड आहे, करीरोड स्टेशनजवळ आहे आणि आमच्याकडे दीड फुटापासून पाच फुटापर्यंत मूर्ती मिळते आणि त्याची प्राईज तरी साडेचार परून पासून आहे, साडेचार हजारापासून.
तिथे तुम्ही अ, भेट द्या. आमच्याकडे अ, एक ते पंधरा फुटापर्यंत गणपती बनतात आणि अ, तुम्हाला शाडू मातीमध्ये, इको फ्रेंडली किंवा पी ओ पीमध्ये असे वेगवेगळ्या पद्धतीमध्ये गणपती भेटतील बनवण्यासाठी. आणि आपली बुकिंग चालू झाली आहे, अ, तर तुम्ही लवकरात लवकर व्हिजिट करा सुहासिनी आर्ट्सला. अ, चिंचपोकळी स्टेशनच्या बाजूलाच आहे. तुम्ही ब्रिज उतरला ना, समोर तुम्हाला कोणी विचारेल ना सुहासिनी आर्ट्स कुठे, सांगतील तुम्हाला. तर लवकर व्हिजिट करा सुहासिनी आर्ट्सला. आता हे दीड फुटी मातीमध्ये ना अ, तुम्हाला एक मूर्ती पाच हजारापर्यंत आहे आणि तीच तुम्ही दीड फूट मातीमध्ये पी ओ पीमध्ये घ्यायला गेला तुम्ही तीमध्ये चार हजारामध्ये आहे. आणि अ, दीड फु दोन फुटामध्ये मातीमध्ये घ्यायला गेला तर तुम्हाला सात हजारपर्यंत मूर्ती पडते आणि दोन फूट पी ओ पीमध्ये मूर्ती पाचपर्यंत पडते.
नाव आहे अतुल सागर आर्ट, गणेश टॉकीजच्या इथे, लालबाग, मुंबई चार शून्य शून्य बारा. गणेश टॉकीजच्या अपोजिट साईडलाच आहे. आमच्याकडे सुबक अशा पी ओ पीच्या आणि मातीच्या पण मूर्त्या भेटतात. मिनिमम दीड एक फुटापासून ते चार फूट, दहा फूट असे मूर्त्यांची सुबक मूर्ती आहेत आमच्याकडे. मातीच्या पण मूर्ती आहेत आमच्याकडे, दीड फुटापासून दोन अडीच फुटापर्यंत. स्टार्टिंग आमच्याकडे मातीच्या मूर्त्यांची पाच हजारपासून सुरुवातच आहे आणि पी ओ पी प्लास्टरच्या मूर्त्यांची पण साडेचार पाच हजार आहेच सुरू. तुमच्याकडे लालबागचा राजा अडीच फुटापर्यंत सजवून तुम्हाला असं हे वेल्वेट कापडमध्ये तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतर अशी मूर्ती आहे दोन सव्वा दोन फुटापर्यंत वेल्वेटची, सॅटिनमध्ये कपडा आहे असा. तसं बघायला बालमूर्ती टाईप असं आहे, पगडी बिगडी अशी नवीन प्रकारे तुम्हाला करून भेटेल, same to same peach colour वगैरे. डायमंड पाहिजे तर डायमंड पण आहे आपल्याकडे, डायमंडचं आतमध्ये आहे. ही एक मूर्ती आहे छोटी पी ओ पीमध्ये दीड फुटाची. हे असं पगडी same to same peach colour, पिस्ता कलर वगैरे करून ती पण भेटेल.
गणपती सर्व संकटनाशक, सुखकारक आणि विद्येची देवता आहे. गणपती ही सर्वांचे कल्याण करणारी, सकळ जनांना आशीर्वाद देणारी देवता आहे. तो निराकार आहे, म्हणजेच आकाररहित आहे आणि निर्विकल्प म्हणजेच विकल्प नसलेला असा आहे. तो सर्वत्र असलेल्या चेतनेचे प्रतीक आहे. गणेशामुळेच हे ब्रह्मांड आहे.